मनपामध्ये आयुक्तपदाचा पदभार जिल्हाधिकारी यांच्याकडे देण्यात यावा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख संभाजी कदम यांची नगरविकास मंत्री यांच्याकडे पत्राद्वारे मागणी. अहमदनगर शहराच्या इतिहासात गुरुवारी 27 जून हा काळीमा फासणारा दिवस ठरला. याच दिवशी महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांना 9 लाख रुपये लाच घेताना पुरावे मिळाल्याने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कार्यवाही केली. तसेच या घटनेमध्ये कोण कोण सहभागी आहे त्यांच्या तळाशी जाऊन त्यांच्यावर कारवाई करण्याची गरजेचे आहे. पोलीस अधिकारी यांनी आयुक्त यांना फरार घोषित केल्यानंतर त्यांचा पदभार महानगरपालिकेतील दुसऱ्या कोणत्याही कनिष्ठ अधिकारी यांच्याकडे न देता तो सरळ जिल्हाधिकारी यांच्याकडे देण्यात यावा. आयुक्त जावळे यापूर्वी देखील नगरमध्ये उपायुक्त असताना त्यांना पुन्हा नगरमध्ये आयुक्तपदाचा कसा पदभार दिला जातो याची देखील चौकशी होणे गरजेचे आहे, अशी मागणी नगरविकास मंत्री यांच्याकडे संभाजी कदम यांनी रविवारी 30 जून रोजी सायंकाळी 7 वाजता केली आहे.
खरं तर जी घटना नगर शहरामध्ये घडली ती महानगरपालिकेला काळीमा फासणारी आहे, नगर शहराला काळीमा फासणारी आहे. नगर शहराचं भवितव्य किती अंधारात आहे या प्रशासनाच्या या अनागोंदी कारभारामुळे परत एकदा त्या ठिकाणी स्पष्ट झालं. आणि एवढा त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीचा कारभार प्रशासक म्हणून त्या ठिकाणी महानगरपालिकेत होत होता हे सगळ्यांना आता समजलेलं आहे. आणि यांना कोणी थांबवलं, यांच्यासाठी कुणी पत्रव्यवहार केला, त्यांनी बी आत्मपरीक्षण करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे की सक्षम अधिकारी जोपर्यंत देत नाही तोपर्यंत हा कारभार जिल्हाधिकारी यांच्याकडे द्यावा. त्यांच्या माध्यमातून जी काही याच्या पहिली जी प्रकरणं उरकण्यात आलेली आहे अशी आमच्याकडे आता माहिती यायला लागली, तर त्याच्यामध्ये काय अनिश्चितता आहे, कुणाकुणाला कशा पद्धतीने त्या ठिकाणी लाभण्यात आलं याचा देखील विचार व्हावा, याचा देखील खरं तर आम्ही सखोल चौकशीची मागणी केलेली आहे. आणि म्हणून महानगरपालिकेच्या उद्याच्या काळात या महानगरपालिकेचा अनागोंदी कारभार होऊ देणार नाही आणि त्याच्यावर अंकुश ठेवण्याचं काम शिवसेना उद्यापासून करणार आहे. कारण की प्रशासक बसल्यानंतर असं लोकांना वाटलं होतं की नगर शहरामध्ये चुकीच्या पद्धतीचे काम होणार नाही, अतिक्रमण, इतर विषय, जसं तुम्ही घरपट्टी, पाणीपट्टी याच्या संदर्भात काही किंवा कचऱ्याच्या संदर्भात तुम्ही डायरेक्ट कर वाढवला, तसं नगरकरांना डेव्हलपमेंटच्या बाबतीत खरं तर फार असं त्यांचं लोकांचं त्या ठिकाणी म्हणणं होतं की अत्यंत चांगलं काम प्रशासक म्हणून पाहायला मिळेल, पण घोर निराशा ही नगर शहराच्या पदरी आलेली आहे. आणि ज्या पद्धतीचा भ्रष्टाचाराच्या रकमा बाहेर पडल्या त्याच्याहून उद्याच्या काळात अत्यंत चांगल्या सक्षम अशा अधिकाऱ्याची त्या ठिकाणी IS लेवलच्या अधिकाऱ्याची नेमणूक व्हावा अशा पद्धतीचं पत्र आम्ही त्या ठिकाणी नगर विकासचे मंत्री आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना दिलं आहे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.